वणी तालुक्यातील दिंडोरी इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल ग्रामपंचायत कार्यालयासमोरील जागेत शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेत विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अजित पवार यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी शहरातील व्यापारी आणि व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीनं आपली आस्थापनं बंद ठेवली होती. उपस्थितांनी अजित पवार यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नेते किरण तिवारी यांनी अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देताना भावूक होत डोळ्यात अश्रू अनावर झाले. प्रशासनावर पकड, प्रखर नेतृत्व आणि काम करण्याची शिस्त दादांकडून शिकावी असं त्यांनी सांगितलं. दिंडोरी तालुक्याच्या सर्वांगीण विकासात दिवंगत अजित पवार यांचा सिंहाचा वाटा असल्याचं मत ओझरखेड ग्रामपंचायतचे सरपंच गंगाधर निखाडे यांनी व्यक्त केलंय.
आलेला का?
दादांची माझी भेट विधानसभा दोन हजार चोवीस रोजी वणी इथल्या सभेत झाली आणि कर्मधर्म संयोग त्यांच्या पाठीमागेच मी बसलेलो होतो आणि त्यांच्याशी हितगुज करत असताना असं लक्षात आलं का ते टायमाच्या बाबतीत खूप पंक्च्युअल होते. वेळेवर सगळ्या सगळे विषय ते हँडल करत होते आणि त्यांना कोणीही वे लेट आलेलं चालत नव्हतं. असे शिस्तबद्ध आयुष्य जगणारे माणसं म्हणून ह्या मोठ्या त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर त्या या स्तरापर्यंत पोचलेले होते. मला सर्वांना हेच त्यांच्या श्रद्धांजलीच्या वेळेस सांगाय सांगावं असं वाटते का अजितदादा पवारांचा तो एक गुण जर प्रत्येकाने आपल्या जीवनात अवलंबला तर ह्या राज्याचं आणि देशाचं आपण जे दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न बघितलं आहे, पूर्ण विकसित राष्ट्र हे होण्यास अजिबात वेळ लागणार नाही असं मला वैयक्तिक वाटते. दादांची जी प्रशासनावरती जी पकड होती, माझ्या उभ्या जीवनामध्ये अशी पकड असलेली मला एकमेव व्यक्ती अजितदादा पवार या राज्यात दिसली. आता आमचे नेते देवेंद्रजीसुद्धा त्या पंक्तीत आहेत. अशा माणसांना जा माणसांचं जाणं म्हणजे परत तसा माणूस तयार होणं हे इम्पॉसिबल आहे. कमी वयात ते ह्या उंच शिखरावरती पोचले आणि परमेश्वराने आपल्याला त्यांच्या उमेदीच्या काळात आणि त्यांच्याकडून खूप काही करून ह्या राज्याला, देशाला खूप काही स्वप्न त्यांनी बघितलेली होती, ते सुद्धा अपूर्ण ठेवून दादा आज आपल्या आपल्यातून सर्वांना सोडून निघून गेलेत, याची मला खूप खंत वाटते.
आता दुःख दिसतंय काय?
काल माझ्या घरातलं कोणी गेल्यासारखीच भावना आमच्या कुटुंबात काल दिवसभर होती. स्वर्गीय प्रमोदजी महाजन असो, विलासरावजी देशमुख असो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी असो, ह्या आर आपल्या आर आर आबा असो, त्याच पंक्तीत आपल्या आज अजितदादा जाऊन बसलेत. ह्या माणसांची उंची एवढी मोठी होती का ते परत कधीही अशी माणसं परत जन्माला येतील असं मला म्हणजे परमेश्वराने अशी माणसं परत जन्माला घालावी असं मला वाटतं.
सेठ सेठ एकंदरीत काय सांगाल?
सावली घेते का? सावली सावली. काल जो काही दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडला, अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीनं काळा दिवस म्हटला जाईल. कारण या राज्याचं नेतृत्व खऱ्या अर्थानं कणखर नेतृत्व जे काही महाराष्ट्राचे दादा, ज्यांनी प्रत्येक कामात दादा हा शब्दच वापरून केलेली आजपर्यंत जी कामं असेल, महाराष्ट्रामध्ये जे काही आजपर्यंत जे काही विकास घडला तो अजितदादांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि आज असा माणूस आपल्यातून जाणं ही शॉकिंग न्यूज आहे. महाराष्ट्रासाठीच हे तर दुःख आहेच, परंतु आपल्या दिंडोरी तालुक्याचं मोठं नुकसान यातून झालं आहे. कारण आजपर्यंत दिंडोरी तालुक्याला जे जे काही दिले असतील, कामं असतील, प्रोजेक्ट असतील, ज्या योजना असतील, त्या सगळ्या अजितदादांनी या तालुका आदिवासी तालुका म्हणून या ठिकाणी दिल्यात. आणि या तालुका बारामतीनंतर जर सगळ्यात चांगली प्रगती कोणत्या तालुक्याची असेल तर ती दिंडोरीची असेल आणि ती अजितदादांमुळे होती. म्हणून हे जे काही दुःख आहे हे निश्चित पेलवणारं नाहीच आहे आणि खूप मोठं घटना ही घडली. याला मी सगळं दिंडोरी तालुक्याच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
रेडी. जे घटना घडली त्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये जी काल अतिशय दुर्दैवी घटना घडली ती म्हणजे या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व सर्व महाराष्ट्राचे दादा जे काल अकाली आकस्मिक आणि असा आग अपघाती जो काल दादांचा निधन झालं, ते निधन अतिशय म मनाला व या महाराष्ट्राला धक्का देणार आहे. कारण दादांचं सोडून जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्रातला शेतकरी बांधव आणि कष्टकरी हा पोरका झालेला आहे. कारण दादांच्या जाण्याने फार मोठी पोकळी ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. कारण भविष्यामध्ये दादांच्याच हातून कष्टकरी आणि शेतकऱ्यांची सेवा घडली असती. कारण एक शेतकऱ्यांचा निर्भीड आवाज, स्पष्ट वक्ता आणि काम होईल तरच शब्द देणारा असा निर्भीड नेता या महाराष्ट्राला सोडून गेलेला आहे. त्यांच्या जाण्याने अतिशय मोठी पोकळी या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. मी माझ्या भवर कुटुंबियाच्या वतीनं व चांदवड तालुका शिवसेनेच्या वतीनं दादांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो.
विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह मृत्युमुखी पडलेल्या पिंकी माळी हिचं पार्थिव घरातून स्मशानभूमीकडे नेण्यात आलंय. अंतिम दर्शनासाठी काही काळ तिच्या सासरी कळवा इथं ते आणण्यात आलं होतं. त्यानंतर तिचं पार्थिव पुन्हा माहेरी वरळी इथं रवाना करण्यात आलं होतं. पिंकी माळी या अजित पवार यांच्यासोबत झालेल्या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या क्रू मेंबर होत्या.
दुर्दैवाची बाब म्हणजे पिंकी माळी हिचे अवघ्या अडीच ते तीन वर्षांपूर्वीच लग्न झालं होतं. तिच्या आवडीनुसार तिचा पती ओम कळवा येथील राहत्या घरी फर्निचर बनवत होता. तिच्या आवडत्या रंगापासून घराची सजावट सुरू होती. सोसायटीमधील प्रत्येक सण उत्सवात हे दोघे जोडपे सक्रिय सहभाग घेत असत. नुकताच पिंकीचा वाढदिवस देखील संपूर्ण सोसायटीसोबत कुटुंबियांनी साजरा केला होता. मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पी एस ओ विदीप जाधव यांच्यावर त्यांच्या मूळ गावी फलटणजवळील तरडगाव इथं रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. काल बारामती इथं झालेल्या विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासोबत विदीप जाधव प्रवास करत होते. रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास तरडगावच्या पालखी स्थळावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तरडगावमध्ये रात्री उशिरा पार्थिव पोहोचल्यानंतर अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्यविधीच्या ठिकाणी पोलीस सलामी देत त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. विदीप जाधव यांच्या निधनानं पोलीस दल, कुटुंबीय, मित्रपरिवार आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली. लासलगाव इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल शोकसभा आयोजित करण्यात आले. यावेळी विविध सामाजिक, राजकीय संघटनांसह नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. शोक व्यक्त करण्यासाठी शहरातील व्यापारी आणि व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीनं आस्थापनं बंद ठेवली होती. अजित पवार यांच्या कार्याचा उपस्थितांनी यावेळी गौरव करत त्यांच्या स्मृतींना उजाळा दिला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल अपघाती निधन झालं. या निधनाची बातमी समजताच शोकाकुल वातावरण झालं होतं. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा इथं सर्वपक्षीय बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला प्रतिसाद देत आज व्यापारी बांधवांनी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. जीवनावश्यक वस्तूंची दुकानं मात्र उघडी ठेवण्यात आलेत. पाचोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वर्गीय अजित पवार यांना दहा वाजून दहा मिनिटांनी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कामाचा माणूस आणि शब्दांचा पक्का म्हणून ओळखले जाणारे राज्याचे कणखर नेतृत्व करणारे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी विमान अपघातात झालेल्या निधनानं संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत असतानाच धुळे जिल्ह्यातील शिंदखेड तालुक्यात सर्वसमावेशक घटकातून आपले दादा गेले अशी प्रतिक्रिया, निशब्द भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उमटली आहे. या शिंदखेड तालुक्यातून कार्यकर्त्यांची मोठी फळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. मात्र अजित पवार यांच्या अचानक जाण्यानं कार्यकर्त्यांमध्ये शोक पसरलाय. याच पार्श्वभूमीवर आज शिंदखेड बंदची हाक देण्यात आली.
आज शिंदखेडा शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार हे आज आपल्यातनं पडद्याआड झाले आहेत. खरं बघितलं गेलं तर दादा जे काही नेतृत्व होतं ते फुले शाहू आंबेडकरांना मानणारं होतं. जे ज्या दिवशी पहिल्यांदा दादांना भेटणं झालं आणि दादांचं एकच म्हणणं होतं की राकेश दादांना बोलले होते की शिंदखेडा शहरामध्ये कुठलीही निधीची आम्ही कमतरता भासू देणार नाही आणि आज ते दादा शिंदखेडा शहराला पोरकं करून गेले. खऱ्या अर्थाने बघितलं गेलं तर दादा हे कुठल्या एका जाती समूहाचे नाही होते. दादा हे संपूर्ण महाराष्ट्रावर आणि देशावर प्रेम करणारे होते आणि आज ते आपल्यातनं निघून गेलेले आहेत. आणि शिंदखेडा शहर व वंचित बहुजन आघाडी असेल, आंबेडकरी जनसमुदाय असेल व शिंदखेडा शहरातील सर्वच ग्रामस्थ असतील, त्यांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं जे काल अपघाती निधन झालेलं आहे, याच्याकरता शिंदखेडा शहराने उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावती माळी, गटनेते राकेश भाऊ माळी, सर्व नगरसेवक आम्ही आवाहन केल्यानंतर, विनंती केल्यानंतर शिंदखेडा शहरामध्ये दादांना श्रद्धांजली म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. सर्व नागरिक या दुःखामध्ये सहभागी आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल अपघाती निधन झालं. या निधनाची बातमी समजताच सर्वत्र शोकाकुल वातावरण झालं. काल दुपारी महायुतीच्या वतीनं वरणगाव बंदीची हाक देण्यात आली होती. या हाकेला प्रतिसाद देत आज व्यापारी बांधवांनी वरणगाव बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. जीवनावश्यक वस्तूंची दुकानं मात्र उघडी ठेवण्यात आलीत.
दादा, काय सांगाल, आज वरणगाव बंदची तुम्ही हाक दिलेली आहे?
अ, आपल्याला सर्वांना माहितीच आहे का महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पव पवार यांचं अपघाती विमान अपघातामध्ये दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. हा महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक अत्यंत काळा दिवस म्हणून आपण या ठिकाणी घोषित करणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज अ, दिनांक एकोण एक एकोणतीस एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वरणगाव शहर बंदची हाक दिलेली होती. या बंदला सर्व व्यापारी आणि व्यावसायिक वर्गाचा अ, पुरेपूर पाठिंबा मिळालेला आहे. काही तुरळक व्यापाऱ्यांनी आपली दुकाने चालू केली होती, परंतु आम्ही नंतर त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी सुद्धा ती बंद केले. तसे त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
तुमचं नाव काय? आज वरणगाव बंदची तुम्ही हाक दिलेली होती.
माझं नाव मनोज कोलते, मी शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. आम्ही वरणगाव बंदची हाक याच्यासाठी दिली की महाराष्ट्राचे आपले लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि ही अपघाताची बातमी कळल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपण श्रद्धांजलीसाठी वरणगाववासियांना आवाहन केलेलं होतं काल आणि वरणगाव बंद करण्यात यावं, ठेवण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. त्यानुसार आज वरणगावातील व्यापारी वर्ग, व्यावसायिक व इतर जे व्यक्ती आहेत त्यांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. काही तुरळक लोक होते, त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनीही पुरेपूर सहकार्य करून वरणगाव कडकडीत बंद ठेवण्यात आले.
अजित पवार यांचा विमान दुर्घटनेत दुर्दैवी अंत झाल्यानं येवला इथं मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयावर दादांना श्रद्धांजली आणि निशब्द असा मजकूर असलेला श्रद्धांजलीचे बॅनर लावण्यात आलेत. भिवंडी तालुक्यातील सोनाळे येथील ग्रामपंचायत क्रीडांगणावर सुरू असलेला आगरी महोत्सव विमान दुर्घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर पूर्णपणे बंद करण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेमुळे महोत्सवातील सर्व नियोजित कार्यक्रम तात्काळ स्थगित करण्याचा निर्णय आयोजकांनी घेतला. शोक व्यक्त करत आयोजक आणि नागरिकांनी एकत्र येऊन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी संपूर्ण परिसरातील दिवे बंद करून मोबाईलच्या प्रकाशात मौन पाळण्यात आलं. शोकाकुल वातावरणात दिवंगत नेत्यांच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यात आली. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. आगरी समाजाच्या वतीनं आगरी महोत्सव बंद ठेवत सर्व मनोरंजन आणि सांस्कृतिक उपक्रम बंद ठेवण्यात आलेत.
सर्वसामान्य व्यक्तीला भेटणारा राज्याचे दमदार व्यक्तिमत्व, दमदार नेतृत्व करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेमध्ये अपघाती निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्र राज्याचे कधी न भरून येणारे नुकसान झाले आहे. ह्या हुन्नर व्यक्तिमत्वाला भिवंडी आगरी महोत्सवच्या कमिटीतर्फे, साई सेवक प्रतिष्ठानतर्फे तसेच तमाम भिवंडीवासियांतर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या ठिकाणी संवेदनशील भिवंडी आगरी महत्त्वाच्या साहेबांना भिवंडी आगरी महोत्सवचे आमंत्रण देताना झालेल्या भेटीमध्ये साहेबांनी भिवंडी आगरी महोत्सवमध्ये भेट देण्याचे सांगितले होते, पण साहेब आपण असे अचानक आमच्यातून गेल्यामुळे सर्व महाराष्ट्रवासियांना मोठा धक्का बसला आहे. त्या धक्क्यातून आपला परिवाराला सावरण्याची शक्ती ईश्वर देवो अशी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्या साहेबांना श्रद्धांजली भिवंडी आगरी महोत्सवतर्फे भिवंडी श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
या बातमीसोबतच आक्रोश या बातमीपत्रात आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.